घरातील अठरा विश्व दारिद्र्याच्या परिस्थितीवर मात करत मजुराच्या मुलानं थेट फौजदार पदापर्यंतची मजल गाठली आहे. दर्यापूर तालुक्यातील वडनेर गंगाई इथं प्रकाश धनराज खंडारे यानं पहिल्याच प्रयत्नात परीक्षेत उत्तीर्ण होऊन पोलीस उपनिरीक्षक पदापर्यंत झेप घेतली आहे.
घरातील अठरा विश्व दारिद्र्याच्या परिस्थितीवर मात करत मजुराच्या मुलानं थेट फौजदार पदापर्यंतची मजल गाठली आहे. त्याच्या या संघर्षाची दखल घेत खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या सूचनेप्रमाणे भाजपच्या जिल्हा कार्यकारिणीचे सदस्य नकुल सोनटक्के यांच्या नेतृत्वात संपूर्ण पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या आईवडिलांचा सन्मान केला, तसंच पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. चौदा एप्रिल निमित्त गावात उत्साहाचं वातावरण असतानाच प्रकाश खंडारे फौजदार झाल्याची बातमी मिळताच एकच जल्लोष करण्यात आला.